मी रोहित पवार, मी आपल्या सर्वांना विनंती करतो, पंधरा तारीख सकाळी साडेदहा वाजता नाशिक या शहरामध्ये गोल्फ क्लब ग्राउंडवर आपण सर्वजण मोठ्या संख्येने एकत्रित येत आहोत. कशासाठी एकत्रित येत आहोत? तर आपल्या बळीराजासाठी लढण्यासाठी एकत्रित येत आहोत. आज अनेक आपल्या शेतकऱ्यांचे प्रश्न हे प्रलंबित आहेत, पण दुर्दैव असं सरकारकडनं त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही. ज्याच्यामध्ये आपण बघितलं तर आपल्या शेतात पिकणाऱ्या मालाला हमीभाव मिळत नाही, खतं महाग होत चाललेली आहेत, विम्याचा प्रश्न हा अतिशय मोठा बनलेला आहे, लोकांना अवकाळी पाऊस जो आला त्याचा अजून पैसा मिळालेला नाही. त्याच्याचबरोबर अनेक प्रश्न आहेत. आपला शेतकरी बँकेत जातो पण सिबिल बघितल्यानंतर त्याला बँकेत लोन मिळत नाही. त्याच्याचबरोबर इतरही जे महत्त्वपूर्ण त्याचे विषय असतात त्याच्याकडे आज दुर्लक्ष केलं जातं. कलेक्टर ऑफिसमध्ये, तहसीलदार कार्यालयामध्ये, अधिकाऱ्यांकडे, कृषी अधिकाऱ्यांकडे हेलपाटे मारून तो बेजार झालेला आहे. कुणाचंही लक्ष नाही. मग या सरकारचं लक्ष आमच्या या बळीराजाकडे, या शेतकऱ्याच्या अडचणीकडे वळवण्यासाठी आदरणीय पवार साहेब स्वतः पंधरा तारखेला नाशिक या शहरामध्ये शेतकऱ्यासाठी लढण्यासाठी येत आहेत. पवार साहेबांचं वय हे पंच्याऐंशी आहे, पण तरीसुद्धा आमचा शेतकरी, युवा, विद्यार्थी, महिला, महाराष्ट्राचा प्रत्येक नागरिक, त्यातला कुणीही अडचणीत असेल तर आपला या महाराष्ट्रातला सह्याद्री म्हणजे आदरणीय पवार साहेब त्यांच्या वतीने महाराष्ट्र धर्मासाठी हे लढत आलेले आहेत. त्यामुळे पवार साहेब स्वतः पंधरा तारखेला सकाळी साडेदहा वाजता नाशिक शहरामध्ये गोल्फ क्लब ग्राउंडवर येत आहेत आणि तिथं तिथून आपण सर्वजण चालत हे कलेक्टर ऑफिसपर्यंत चालत आहोत. नाशिक जिल्ह्यामध्ये असणारे सर्व जिल्ह्याचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाचे पदाधिकारी मनापासून काम करतात, लोकांपर्यंत पोहोचतायत. तालुका चे सगळे कार्यकारिणी लोकांपर्यंत पोहोचते, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचते. शहरामध्ये असणारे सुद्धा जे सर्व कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, ते लोकांपर्यंत जाऊन लोकांना विनंती करत आहेत. त्यामुळे आपण शेतकऱ्यांचे मुद्दे घेणारच आहोत, मजुरांचे मुद्दे तिथं घेणार आहोत, या शेतकरी आणि मजुरांच्या मुलांचे मुद्दे आपण घेणार आहोत, काही शहरातले मुद्दे घेणार आहोत. त्यामुळे सर्वसामान्य लोकांचे मुद्दे हे जे आज महत्त्वाचे आहेत त्या सर्व मुद्द्यांवर आपण लक्ष देऊन त्यांच्यासाठी लढणार आहोत. त्यामुळे मोठ्या संख्येने या झोपलेल्या सरकारला उठवण्यासाठी, नाहीतर झोपलेलं सोंग घेणाऱ्या या सरकारला उठवण्यासाठी आपण सर्वजण मोठा मोर्चा हा काढणार आहोत. आक्रोश मोर्चा, जो आक्रोश आपल्या सर्वांच्या मनामध्ये तो रस्त्यावर आपल्याला दाखवावाच लागेल आणि त्यासाठी पंधरा तारखेला नाशिक शहरामध्ये साडेदहा वाजता गोल्फ क्लब ग्राउंडवर तुम्ही सर्वजण या. आमच्या कांद्याच्या शेतकऱ्यांना मी विनंती करतो, मजुरांना मी विनंती करतो, त्याच्याचबरोबर धान पिकवणाऱ्या शेतकऱ्याला विनंती करतो, द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याला तिथं आम्ही विनंती करतो, जो जो कुण्या शेतकरी तो टमॅटोची शेती करू फुलाची शेती करू नाहीतर अजून काय शेतामध्ये पिकव, फक्त वाट कशाची बघतोय तर चांगल्या भावाची वाट बघत आहे. दुधाला चांगला भाव मिळाला पाहिजे. त्यामुळे तुमच्या सर्वांच्या हक्कासाठी लढण्यासाठी आपण रस्त्यावर उतरण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण हे सरकार कशात गुंतून पडलेलं आहे तर एकामेका मित्र पक्षाची जिरवण्यामध्ये गुंतून पडलेलं आहे, पैसा कमवण्यासाठी गुंतून पडलेलं आहे. पण ह्याच्यामध्ये त्यांना विसर कोणाची पडलेली आहे तर कष्टकरी, शेतकरी, विद्यार्थी, लाडक्या बहिणींची, त्यांना दिलेल्या शब्दाची. कर्जमाफी करतो असं त्यांनी सांगितलं होतं, पण साधा कर्जमाफीचा क सुद्धा ते तिथं उच्चारत नाहीत. का? कारण का त्यांना आता मतं मिळालेत, सत्तेत आलेले आहेत, खूप मोठे मोठ्या प्रमाणात आमदार त्यांचे निवडून आलेले आहेत आणि त्यांना असं वाटतं आता लोकांची काही आपल्याला जरूरत नाही. त्यामुळे या सरकारचा घमंड मोडण्यासाठी आपण सर्वजण आक्रोश मोर्चामध्ये सहभाग घ्यावा अशी विनंती करतो. नाशिक जिल्ह्याचे सर्व लोक येतीलच, पण आसपासच्या लोकांनी सुद्धा आलं पाहिजे आणि येत असताना आपल्यासाठी कोणतरी लढतंय, आपल्याला आपल्यासाठी लढावं लागेल, यासाठी आक्रोश मोर्चा नाशिक इथं नक्की या. धन्यवाद.